आता जाहीरपणे सांगितलं की डेरा भरणी मी करून टाकेल, होणार नाही. पाठपुरावा करू, जिल्हाधिकाऱ्यांकडे जातो, तो प्रस्ताव आता गेला आहे. त्याची सगळी आता जर सांगितलं तर अर्धे आमचे विरोधक झोपून राहतील की हे काय करताय. त्याच्या संदर्भात आमच्या विचाराची तिथं बिटीन ऑर्डर पण राहतात एक, गेल्या अनेक वर्षापासून ते तिथं बघत होते. अशी लोक घ्या, मी त्याच्यामध्ये लक्ष घालतो, तुमचं नाव त्याच्यात. आणि एक तुम्ही वारंवार पाठपुरावा करा, ठीक आहे. चला सांगा काका,
दादा, मी प्रभाग क्रमांक दोन, आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये फार मोठी समस्या आहे. पुलाच्या बाजूला जे संडास झालेले आहेत, शौचालय झालेले आहे, तिथं फार घाण अवस्था आहे. सील नगर ते जुना मालेगाव रोड या झोपडपट्टीला रेल्वेची नोटीस लागलेली आहे. ती नोटिसा लागलेल्या आहेत.
शॉर्टकट सांगा.
जर त्यांचे घरं तुटले घरं तुटले तर त्यांनी जायचं कुठं?
ठीक आहे, आलं लक्षात.
त्याचप्रमाणे गेल्या पन्नास वर्षापासून, एक मिनटं दादा, गेल्या पन्नास वर्षापासून ह्या पुलाखाली एक छोटा पाईप आहे आणि पाऊस आला का दरवर्षी अर्ध्या आनंदवाडीमध्ये पाणी घुसतं.
बघा, हां
ते पाणी घुसतं, त्याचा निचरा होत नाही.
झालं
आणि पंचशील नगरचे लोक रेल्वे लाईन पल पलीकडे शौचालयाला जातात. जर या पुलाच्या बाजूला शौचालय आहे, त्या शौचालयाला सुलभ शौचालय करून जर आधुनिक पद्धतीचं केलं तर दोन्ही वस्तीचे लोक त्या ठिकाणी जाऊ शकतील, अशी व्यवस्था झाली पाहिजे, ही नम्र विनंती पाहिजे.
झालं, ठीक आहे. ऐका आता काका, मी सांगतो. सर्वप्रथम तुम्ही शौचालयाचा प्रश्न सांगितला. मी तुम्हाला नगरपालिकेची निवडणूक संपल्यानंतर माझं रेकॉर्डिंग करून ठेवा, लाईव्ह असतं. पंधरा दिवसाच्या आत तीस लाख रुपये तुम्हाला देतो, तिथं शौचालय तुम्हाला बांधून देतो. एक नंबर दोन, तुम्हाला रेल्वेने नोटिसा दिल्या आहेत. रेल्वेच्या ज्या नोटिसा आहेत, चौथी लाईन पुरतं जेवढ्या घरं जातील, म्हणजे एखादी लाईन जाईल तेवढी अडचण सोडली, या परिसरातल्या कुठल्या माणसांना मी होणार नाही, त्याची जबाबदारी माझी. यातल्या एकाही माणसाला कुठे जायची तर दहा पंधरा लोकांना निघायची वेळ आली, त्यांची मी तुम्हाला काय व्यवस्था करता येईल, कशी करता येईल याचा एक वेगळा प्रयत्न करेल. पण गरज नसताना म्हणजे त्या लाईनसाठी जी दहा पंधरा वीस फूट जागा लागणार त्या पलीकडे आनंदवाडीमधल्या कुठल्या झोपडपट्टीवर कुठलीही नोटीस येऊ द्या, तुमच्यासाठी मंगेशदादा बसला आहे, तुमचं सगळी जबाबदारी माझी, आनंदवाडीकरांनी ती काळजी करायची नाही. दुसरा तिसरा प्रश्न तुम्ही सांगितला की या ब्रिजच्या खाली एक पाईपाचा मोठा प्रश्न आहे. आता हा ब्रिजच पाडतो मी, हा ब्रिज पडतोय, मी तो भाषणातही मुद्दा घेतलाच आहे. हा जो ब्रिज आहे हा पडून तुम्हाला जे तिकडे पटरी ओलांडून जावं लागतं ते जाण्याची गरज नाही. वर्षभर खूप सांगितले, म्हणजे तुम्हाला आता दिवस सांगतो, टेंडर आता मी त्याची प्रोसेस सगळी केली आहे. माझं विरोधकांना जाहीर आव्हान आहे, मी जर खोटं बोलत असेल तर माझं दाखवावं. आता त्याची एकदा प्रक्रिया झाली, दीडशे दिवसाच्या आत रेल्वे अंडरब्रिज करेल. रेल्वे अंडरब्रिज झाला की रेल्वे ओव्हरब्रिज त्याच्यानंतर पाडून पूर्ण इकडून तिकडून तुम्हाला कुठेही जाता येईल. हे असं ज्याला म्हणतो की आता मध्ये जायला जागा नाही, पॅक आहे, पूर्ण मातीचं भरावे. असा न करता मुंबई पुण्यामध्ये जे असे गर्डरचे ब्रिज असतात तसे आम्ही करणार आहोत. झालं तुमचं समाधान काका? आणि हे नाही केलं की पुन्हा इथं आलं की सांगायचं की आमदार तुमचा लबाड आहे, असे बोर्ड लावायचे. पण जर काम केलं, काम जेव्हा जो माणूस करतो त्याची पण ती जबाबदारी घ्या की आमचा आमदार काम करतोय, आम्ही त्याच्या पाठीमागे. तुमच्या वार्डात आता मतं मागायला कोणी आलं त्याला सांगायचे की मागे तू काय केलं पहिले आम्हाला आता सांग. तुला मागच्या वेळेस आम्ही निवडून दिलं असेल, कोणी आमदार असेल, कोणी आला, मी आलो, मी तुम्हाला एक गाव सगळ्यांना सांगतो, ज्या पुढाऱ्यांनी जी आश्वासनं दिली, जी आश्वासनं पूर्ण झाली नाहीत की गावात लोकांनी त्या पुढाऱ्यांना पहिलेच तो प्रश्न विचारायचा की दादा या आमच्या कामाचं काय झालं. असं जर विचारायला लोकांनी सुरुवात केली, लोकप्रतिनिधी पण काळजीपूर्वक आश्वासन देतो, दिलेलं आश्वासन पाळतो. डेरा बर्डीचा प्रश्न असेल, आनंदवाडीचा प्रश्न असेल, या ओव्हरब्रिजेसचा प्रश्न असेल, का सुटला नाही? मागच्या नगरपालिकेला पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आम्ही लिहून देतो असं सांगितलं होतं. चाळीसगावातल्या एकाही माणसाने विचारायची हिंमत केली नाही, म्हणून पुढाऱ्यांना वाटतं फक्त वेळ काढायची, खोटं बोलायचं, रेटून न्यायचं, कधी जातीचं, कधी धर्माचं, कधी पक्षाचं, कधी वेगवेगळं राजकारण करायचं. जनता ही सज्ञान नाहीये म्हणून पुढाऱ्यांना फावतं. ज्या दिवशी लोक हुशार होतील, पुढारी पुढे पळतील, मागे लोक शिंगाडे घेऊन पळतील, तेव्हा पुढारी सुधारतील, तेव्हा तुम्ही तुमचे न्याय मिळतील.
आम्हाला खात्री आहे की तुम्ही हे मी ज्या काही समस्या मांडल्या त्याचाही अंमलबजावणी करणार
आणि हे मंगेश चव्हाणला पण लागू करायचं.
हॅलो
आणि एकशे एक टक्के खात्री आहे की हा प्रश्न तुम्ही
हॅलो
बस चला घ्या पुढचं.
निकालात काढणार. धन्यवाद.
ताई ताई हा
हॅलो
दोन मिनिटं.
थांब.
अ, दादा, मी तुम्हाला एक विनंती सांगते का महात्मा फुले नगरमध्ये नाले झाले नाही, रोड झाले नाही, संडास नाही, महिलाला सोय नाही संडासची.
हा महात्मा फुले नगर किती नंबर प्रभाग आहे तिथं?
नऊ नंबर.
कोणाचं नाव?
हॅलो,
नगरसेवक कोण होतं ताई तुमचा?
ते आता नगरसेवक होते पण त्यांना काहीच केलं नाही. मग आता जाऊ दे, ते गेलं तर झालं. पण आता
नगरसेवकाने काही केलं नाही, मग निवडून का दिलं?
आता आमची चुकी झाली सर ती.
मग परत चुकी करणार का अजून?
नाही नाही, नक्की तुम ओ,
नक्की माझी शपथ. <laughs> ताई बघा, पूर्ण रस्ते मी करणार नाही तुमचे लगेच.
हा हा का?
बघा, वार्डातले प्रमुख रस्ते मी करणार आहे आणि नंतर दुसऱ्या टप्प तीन टप्प्यात आम्ही रस्ते करणार आहोत.
हा हा का?
मी मी काही तेवढा जादूगार माणूस नाहीये की एका रात्रीत सगळं बदलून टाकेल, पण तुमच्या प्रभागाला ताई दोन कोटी रुपये द्यायची जबाबदारी माझी असेल.
नाही हो सर.
पहिल्या वर्षभरात, दीड वर्षात दोन कोटी रुपये देईल. प्रमुख आमचा जो नगरसेवक निवडून येईल तो निवडून आला का त्याच्या घरी जरा चक्रा मारू.
हा
त्याने काम केलं नाही की त्याला
हा मग तो निवडून तो निवडून यायला का आमचं काम राहिलंच का मागा सर?
नाही तो निव मग तुम्ही जर त्याला पाडलं तर कसं होय? मला एक सांगा,
अहो नाही हो सर, आमची साथ आहे पण मग झालंच पाहिजे बा असं म्हणते मी.
नगरसेवक जर पडला तर कामं कशी होतील?
नगरसेवक पडून आम्ही आलोच पण झालंच पाहिजे काम.
नगरसेवक निवडून आणला पाहिजे. ठीक आहे, चला, ठीक आहे ताई, thank you.
येणारच आहे. हा, धन्यवाद.
हॅलो अ, दादासाहेब नमस्कार.
बोला, सांगा.
मी अभियंता कॉलनीत राहतो, सुरेश पाटील.
हो पाटील साहेब बोला.
अ, काही नाही, माझी थोडी एक किरकोळ मागणी आहे फक्त.
काय?
अ, माझ्याकडे ताई दोन वेळा येऊन गेल्या, प्रतिभा ताई, पण तुम्ही मात्र आले नाही.
हा हो,
बस तेवढीच मागणी आहे माझी.
एकच मा तुम्ही ताईचे माणसं आहे, दादाला कसं काय बोलवता? जमणार नाही खेळ आपला.
नाही ना, तुम्ही तुम्ही दाजे लागतात, त्याच्यामुळे तुम्ही घरी या.
ठीक आहे, येतो मी, येतो.
हॅलो दादा, तुम्ही जे काम केलंय चाळीसगाव तालुक्यात ते कोणीच करू शकणार नाही.
हा
बाबासाहेबच्या तुम्ही तीन टाइम कार्यक्रम आणले, शिवाजी महाराजांचा कार्यक्रमाला बी कार्यक्रम आणले.
ठीक आहे.
आणि तालुक्यात मी मी नाशिकला कामाला होतो, जेव्हा पाहिलं इथलं हे वातावरण आणि जेव्हा चौधरी वाड्यात इथलं आणि तिथलं.
हा काय झालं?
दादा नमस्कार. दादा इकडे. मी प्रभाग क्रमांक एक मध्ये राहते. माझं नाव शोभा पवार आहे. मी तिथं बारा ते पंधरा वर्षापासून राहते सर. तिथं मी Tejas Konark area, Tejas Konark area, तुम्ही गणपतीच्या वेळेस पण तिथे आलेले आहेत.
हो ताई, ती ओपन स्पेस दिली ना मी.
येस सर, thank you, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हो
तर सर आमची अपेक्षा एवढीच आहे, वार्डाचे बायांची सर्व तिथं गटारी आणि रस्ते खूपच वर्षापासून झालेलेच नाहीये.
ठीक आहे,
इतकी चिखल असतो तिथं खूपच. फक्त एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही असा उमेदवार द्या आम्हाला की ते जित- इतक्या वर्षापासून जे विकास झालेला नाहीये तो विकास व्हायला हवा सर. एकच रिक्वेस्ट आहे आमची, प्लीज.
ठीक आहे, चला संपवायचं का अजून? नाही आता ठीक आहे, प्रातिनिधिक हेच समस्या शेवटचं आहे.
दादा एक मिनिट, एक मला बोलायचंय.
चला हो, बस थांबून घ्या, बस थांबून.
हा सांगा.
दादा नमस्कार, मी राकेश देशमुख, प्रभाग क्रमांक एक मध्ये होतो, आता दोन मध्ये गेलो.
हा हा
पण विषय असा आहे दादा, त्या नाल्याचा विषय, ते नाल्याचं पाणी जे ते ट्रॅकच्या ग्राउंडमधून न जाता इकडे सगळं येतं आणि पूर्ण म्हणजे घरांच्या आजूबाजूला
हा ए काही आता थांबवा, आता बस झालं. एक एक प्रातिनिधिक बोला. हा
घरांच्या आजूबाजूला कमरा इतकं पाणी असतं जवळजवळ.
आता काय झालं तुम्हाला समजून सांगतो तो गणित.
बर,
तो जो तुमचा नाला आहे त्याचा उगम वरतून झालेला आहे, तो अगदी टाकळी पातोंड्यापर्यंत ते पाणी जातं.
हो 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 हो
ह्यावेळेस ज्यावेळेस मी तो आलं आलो त्यावेळेस त्या नाल्याचं लक्षात असं आलं की सगळ्या लोकांनी नाल्यावर अतिक्रमण केलं आणि काही ठिकाणी नाला ओपन आहे, काही ठिकाणी क्लोज आहे. त्याचा आम्ही सर्वे करतोय. सर्वे करून त्याला किती पैसे लागतील ते आमचं ठरलं आहे. फक्त एक आमचं पहिलं असं चाललंय की त्या नाल्याला पहिले साधा नाला रुटीन त्याचा जो फ्लो आहे तो तयार करू आणि तो तयार करून तो इकडनं जो ग्राउंड आहे त्या ग्राउंडमधनं पण तो आता पुढे तो जातो, त्याचा
हो दादा, तिथे करगाव रोडची जी हे गेलेली मोरी, तिथे सुद्धा एकच पाईप आहे फक्त, त्याच्यातून पाणी सुद्धा निघत नाही लवकर.
मोरी त्याचे दोन पाईप करायची किंवा तीन पाईप करायची ती व्यवस्था मी करतो.
हो हो,
ठीक आहे, चला आता नका देऊ, थांबून घ्या.
ओके.
दादा दादा आदर्श नगरचा प्रॉब्लेम असा आहे, प्रशासकीय राज असल्यामुळे इलेक्शन झालेलं नाहीत आणि गटारी आणि बऱ्याच कॉलनींमध्ये रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. बाकीच्या ठिकाणी आता झालेलं आहे, तेजस कोणापासून कॉलेज पॉईंटचा रस्ता झाला, पण बाकीचा फक्त गटारी आणि रस्ते महत्त्वाचे दादा.
ठीक आहे, बोला, ऐकू द्या.
बरं, आमचे आदर्श नगर एक नंबर वार्डमध्ये तुम्ही बघितलं असेल दादा,
हां
सगळे व्हिडिओ व्हायरल झाले.
हो
ते पाणी का निघत नाही याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
तेच सांगतो ना मी. हम्म. तो नालाच आम्हाला पूर्ण ओपन करायचा आहे.
कारण हां नाही, जे जे अतिक्रमण आहे ना, नालेच बुजले गेलेत, नालेच बुजले गेलेत आणि अतिक्रमण खूप झालेलं आहे आणि पूर्ण आदर्श नगरमधलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे बा, एवढीच आमची इच्छा बस.
मी तो नाला पाहिला त्या दिवशी. येतोय, थांबा. ठीक आहे, करतो मी. चला बोला भारत माता की, भारत माता की.
दादा,
ए बाबा बस.
वृंदावन नगरची आशिष हॉटेलच्या बाजूचा जो रस्ता आहे, तुम्ही दोन हजार चौदाला आमच्या वार्डात सभा घेतली होती के बी दादांच्या घराच्या जवळ जुन्या, तुम्ही आणि उन्मेष दादांनी, उन्मेष दादांनी आणि तुम्ही, तेव्हा उन्मेष दादा भारतीय जनता पार्टीत होते.
हा हा कोण कोणी दोन हजार चौदाला? हा हा हा
घृष्णेश्वर पाटीलला तुम्ही मतदान करायला सांगितलं होतं, ते पण भारतीय जनता पार्टीचे होते. त्यावेळेस प्रभाग क्रमांक एक होता आमचा, आता प्रभाग क्रमांक नऊ झालेला आहे.
हम्म
त्यावेळेला त्या नगरसेवकांकडे आम्ही चक्रा मारून मारून थकलो. के बी दादा त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत की तो ओपन स्पेस अजूनही तुम्ही येऊन उद्या चौकशी करा किंवा तुमच्या डोळ्यांनी बघा, तिथे बोर बाबडीचे सगळे झाडं उगलेले आहेत. आम्ही चार ते पाच वेळा आ प्रभाग क्रमांक नऊ, तर आम्ही
सीटीएस नंबर किती आहे? दोन नाही बोलू द्या, अरे लोकांना काही अडचण नाही.
दादा केबी दादांना सुद्धा मी चार पाच वेळा सांगितलं, केबी दादांनी नव्या घरी राहायला गेले, त्यांच्या दा जुन्या घराच्या समोरचा जो द्र ओपन स्पेस आहे त्याची परिस्थिती फार वाईट आहे आणि तो हायमॅट स्लॅम तुम्ही त्या चौकासाठी दिलेला होता, तो वैयक्तिक स्वरूपात लावला गेलेला आहे काही ठिकाणी.
हां ठीक आहे,
तसे तुम्ही यापुढे देऊ नका.
ठीक आहे,
ते तुमचे भारतीय आपल्या.
राहू दे रे, ठीक आहे ना. ऐका आता मी तुम्हाला सांगतो, आता ऐका ऐका, मी तुम्हाला ती ओपन स्पेस जाहीरपणे सांगतो. केबी दादा ओपन स्पेस मोठी आहे का? जाऊ द्या ना, मी नव्हतो काय आता ते कोण होतं काय होतं जाऊ द्या आता. ए बाबा बस, मी तीस लाख रुपये देतो त्याला, मी सांगतो तीस लाख रुपये त्याला देऊन टाकू आपण, काही काळजी करू नका. ए ते दोघं ओपन स्पेस लिहून घ्या सागर, ते दोघं ओपन स्पेस लिहा. बोला भारत माता की. काय आहे, रात्रभर बी एकंदरीत समस्या लक्षात आल्या की आजच्या ताई ताई ते थांबा चला, आजच्या या प्रभाग क्रमांक एक, दोन आणि नऊ या तिन्ही साठी या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित शहराचे अध्यक्ष नितीन दादा, सुनील निकम सर, सभापती प्रदीप दादा, दिनेश भाऊ, शैलेंद्र पाटीलजी, ठानसिंगजी आप्पाजी, संजू आबा, भगवान आबा, धर्मा आबा, रवी आबा, केबी दादा, देवयानीताई, विजयाताई, मोनिकाताई गांगुर्डे, खरात साहेब, भावडू दादा, कपिल दादा, सुनील दादा, नवल भाऊ, सुभाष दादा, भावेश कोटावदे, निलेश महाराज, अविनाश नाना, रवी आबा, डॉक्टर तुषारजी राठोड, डॉक्टर वसंतरावजी सूर्यवंशी, माझे मित्र वीरू दादा, अमोल दादा, ॲडव्होकेट ठोके साहेब, पिंटू दादा, पियुष दादा, विजूभाऊ जाधव, सुरेश दादा खेडकर, मुकेश नाना, सोमसिंग आबा, फकीरा मेंबर, जगदीश सूर्यवंशी सर, आमचे वाकडीचे विजू दादा, सूत्रसंचालन करणारे आमचे रणजित दादा आणि सर्व इच्छुक उमेदवार आणि या वार्डातील प्रभागातील सर्व माता आणि बंधू भगिनींनो, ही दोन हजार सव्वीसला आता दोन तारखेला दोन हजार पंचवीसची आता ही सार्वत्रिक निवडणूक आहे आणि आपण सगळेजण त्या निवडणुकीच्या अनुषंगासाठी अनुषंगाने या प्रभागांमध्ये जाऊन लोकांच्या मनात तरी काय चाललं आहे, एकंदरीत समस्या आणि सगळ्या जनतेला एक आश्वासक भूमिका घेऊन जाण्यासाठी आम्ही प्रत्येक वार्डात प्रभागात जात आहोत.
आम्ही ही तिसरी सभा घेत असताना मला असं वाटतं की आज उपस्थित असलेला हा जनसमुदाय, या प्रभागातील वार्डातील आलेल्या महिला, वडीलधारी मंडळी आणि माझे तरुण मित्र, ही निवडणुकीची प्रचिती याच्यातून येते की ही निवडणूक आता फक्त काही ही भारतीय जनता पार्टीची किंवा नगराध्यक्ष पदाची किंवा दोन उमेदवारांपुरती आता ही निवडणूक राहिली नसून ही जनतेची निवडणूक झाली आहे. येणाऱ्या काळात जनतेने ही निवडणूक हातात घेऊन या तालुक्याला विकासाची भूमिका कोण घेऊ शकतो, ही गर्दी ही गर्दी नसून ही दर्दी लोकांची एकत्र आलेली ही सर्वांची ही इथल्या परिसरातील वार्डांची ही दर्दी लोकांची ही एक संधी आहे असं मला वाटतं. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून आपण सगळी लोक राजकारण पाहतात. निवडणुका आल्या की तेच प्रश्न, तेच समस्या, तीच लोक. आजही बऱ्याच लोकांनी इथं समस्या सांगितल्या. गेल्या अनेक वर्षापासून आपण वार्डात राहतायत, ज्या लोकांनी समस्या सांगितल्यात त्यांचा निश्चित आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. काही पैशांच्या मर्यादा ह्या सरकारला ज्या असतात त्या मर्यादा ओलांडून आपण या शहरात विकास कामं केली. मला चांगलं आठवतं, या वार्डामध्ये एक म्हाडा कॉलनी आहे, त्यातल्या म्हाडा कॉलनीतलं कोणी आलंय का? तिथल्या महिला आणि काही पुरुष माझ्याकडे आले. मी तिथला एक रस्ता सत्तर लाख रुपये एकदा त्यांच्या एका शब्दावर दिला. माझ्याकडे राजेंद्र सदाशिव रावते यांच्या घराच्या मागच्या असा एक चौकोनी ट्रिक पूर्ण अशी एक जागा आहे आणि तिथून पूर्ण गटार, पूर्ण पाणी तुंबायचं. म्हणजे सहा महिने तिथं अक्षरशः राजूभाऊ त्या मागच्या भागामध्ये तिथं असं असायचे की बेडकं ड्रॉक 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 करत राहायची. त्या परिसरामध्ये त्या महिलांनी सांगितलं, मी तो पूर्ण कॉन्क्रीटचा परिसर केला. आणि बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या वेळेस माझ्याकडे वार्डातली प्रभागातली लोक असतील ती आलीत, आपण ती विकास कामं हातात घेतलीत. ऐंशी टक्के विकास कामं ही आपण या परिसरातली पूर्ण केली. या वर ह्या वार्डांमध्ये मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये एक किलोमीटरचा रस्ता देखील कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण झाला होता का? एक किलोमीटरचा रस्ता तरी झाला होता कॉन्क्रीटचा? कोणी बघितला? आपण आता कितीतरी असे किलोमीटरचे रस्ते आपण केले, अरुंद रस्ते हे मोठे केलेत. म्हणजे हॉटेल आशिषवरनं जाणारा तो रस्ता वर्षानुवर्ष तो अगदी छोटा असायचा. आज लोक रात्रीचा प्रवास तिथून करतात, रात्री फिरायला महिला पुरुष येतात.
तिथलं छोटं मोठं अतिक्रमण कमी केलं, आपण तो रस्ता हातात घेतला. या ज्या ठिकाणी आपण सभा घेतली इथं एक डीपी होती आणि ती डीपी बऱ्याचदा अडचणीची ठरायची, ती डीपी काढली. नंतर अजून आम्हाला असं वाटलं की इथं एक पंचमुखी हनुमान मंदिर आहे. गुलाबभाऊ आले का पंचमुखी हनुमान मंदिरवाले? आम्ही गुलाबभाऊ त्यांना सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की गुलाबभाऊ आपल्याला गाव सुधरवायचं आहे, मंदिर पंचमुखी हनुमानाचं आहे, आपल्यासाठी श्रद्धेचं आहे, पण आपल्याला हे मंदिर देखील काढावं लागेल आणि मंदिर काढून आपण बाजूला मंदिर बांधू आणि काही लागली तर मला मदत सांगा. पण गुलाबभाऊ माझ्याकडे मदत घ्यायला आलेच नाही. आले नाही मदत घ्यायला बाकी. आणि आज तिथं मंदिरही उभं राहिलं आणि हे मंदिर जर अजून काढलं तर रस्ता अजून त्याची रुंदी वाढेल आणि लोकांसाठी थोडं सुखकर होईल. ह्या सगळ्या एकंदरीत गोष्टी सांगताना आज या चौकात आपण पाहिलं की महाराणांच्या नावाने आम्हाला चौक सांगितलं आणि मी म्हटलं की इतक्या दिवसात करेल. लोकांना सुरुवातीला वाटायचं की आमदार असं कसं सांगतो, शंभर दिवस, एकशे पाच दिवस, दीडशे दिवस, दोनशे दिवस, तीनशे दिवस. पण हे आता ज्यावेळेस सत्यात उतरायला लागलं तर लोकांना देखील ते पटायला लागलं की हे शक्य होऊ शकतं. हे का शक्य होतंय? खरं तर एखाद्या कामाविषयी जर प्रेम असलं की मला माझं गाव सुधरवायचं आहे आणि त्या गावावर त्या वार्डावर ज्या ज्या लोकांनी इथं आपण जी जी कामं सांगितली आहेत, मला असं वाटतं की ती समस्या सोडवत असताना आम्हाला कधीही त्याचं वाईट वाटत नाही. दोन हजार चौदाला केबी दादा तुम्ही पार्टीचं काम करताय, जो बी आमदार झाला अगरबत्त्या जोडाव्या लागतात. मी जरी गेलो न उद्या कोणीही झाला, सखाराम आला तो चांगला, तुकाराम आला तो चांगला, मकाराम आला तर सखाराम तुकारामपेक्षा मकाराम चांगला. ही पक्षातल्या काही ती भूमिका म्हणून तुम्ही करताय. या पलीकडे त्या माणसाने जे सांगितलं की दोन हजार चौदाला कदाचित कार्यकर्ता म्हणून मी तिथे गेलो असेल, तेव्हा नेता नसेल, पण आजही अकरा वर्षानंतर तो माणूस सांगतो की काम झालं नाही. मला असं वाटतं की राजकीय असक्ती आहे. जर लोक सक्ती करतील आणि जर त्यावेळेस तुम्ही तुमचे हक्क ज्यावेळेस तुम्हाला समजतील, मान्य आहे, शंभर समस्या असतील, शंभर मीही सोडणार नाही, परंतु याचा अर्थ असा होत नाही की एक एक समस्या दहा दहा वर्ष सुटणार नाही. आम्ही या शहराचा आता दहा वर्षाचा प्लॅन केलाय. या शहराला दहा वर्षात काय काय द्यायचं आहे याचा आम्ही जे जे आर्ट स्कूलमधून पूर्ण एक्सपर्टीज आम्ही आता त्यांना सांगितलंय की या शहराचा आम्हाला रोड, रस्ते, गटार या सर्व सुविधा कशा उपलब्ध होतील आणि त्या काही एका दिवसात होणार नाही, त्याला दहा वर्ष लागतील. म्हणजे आता जो माणसाने आपल्याला सांगितलं की त्या मुन्ना बापूच्या हॉटेलच्या मागे एक ओपन स्पेस आहे, आता ते काय म्हणतील बाकीचे, आता आमदारने दहा वर्ष सांगितले म्हणजे दोन हजार पंचवीस तर दोन हजार पस्तीस, बरोबर आहे ना? दहा वर्ष सांगितले म्हणजे दहा वर्ष लागतीलच ना आता. याचा अर्थ असा होत नाही. काही ज्या प्रमुख समस्या आहेत त्यांना आम्ही लवकर संपू, काही पुढच्या वर्षात, काही त्याच्या पुढच्या वर्षात, अशा पद्धतीने सगळं आम्ही नियोजन करायचं ठरवलंय. या तीनही प्रभागाच्या लोकांना माझी विनंती असणार आहे की आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मागे तुम्ही अनेक अनुभव घेतलेत, अनेक आपण ते अनुभव घेतल्यानंतर लोकांचा राजकीय लोकांवरचा विश्वास उडायची जी वेळ आली आहे त्या विश्वासाला आता येणाऱ्या काळात तडा जाणार नाहीत. बीता हुआ कल छोड़ो, आने वाले कल में ये चाळीसगाव के लिए एक नया दौर कुछ बनाएंगे. तो इथून ती दाखवतोय. हे वाटतंय का चाळीसगाव आहे आता? वाटतंय ना काहीतरी वेगळं? तुम्हाला सांगतो, पुढे पंचायत समिती केली, त्याच्या बाजूला उपजिल्हा रुग्णालय आम्ही करतोय. आम्ही इथं या जागेवर स्मशानभूमीचं आरक्षण आहे, मी त्याचा प्रस्ताव नगरपालिकेकडनं एक ते दीड वर्षात बदलून कायम स्वरूपीची इथली स्मशानभूमी आम्ही काढायचं ठरवलंय. देव्याने ते माझ्या मागे बऱ्याचदा सांगायचे की दादा तिथं स्मशान, प्रशांत बापू आले का नाही आले मला माहिती नाही. हे दोन तीन लोकांचं कायम म्हणणं असायचं की तुम्ही इथं स्मशानभूमी केली तर आम्हाला अडचणी येतील, या श इथं नगरपालिकेचं आपण कॉम्प्लेक्स करू, या परिसराला अजून चकचकाटी येईल आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये माझ्या घरातल्या कुठल्याही जवळच्या माणसांना आम्हाला गाळे द्यायचे नाही आहेत, खरे खुरे जे उद्योजक आहेत त्यांनाच आपण गाळे देणार आहोत. खरं तर यासोबत या गेल्या अनेक वर्षापासून या वार्डातल्या एवढ्या समस्या आहेत. इथले काही नगरसेवक, बरेच लोक त्यांच्या तक्रारी मला सांगत होते. मी या तीनही वार्डांमध्ये जी कामं केली, माझ्या मते विरुदादा तुमच्या घराजवळचा रस्ता, डॉक्टर तुम्ही तुमच्या घराजवळचा ती कॉन्क्रीटचा रस्ता झाला असेल, सूर्यवंशी सर तुमच्या घरासमोरचा ते आपले आर टी ओ वाले ते भाऊ आहेत, त्या कितीतरी आर सी सी रस्ते या परिसरात केले, काही डांबरी केलेत, पंचवीस तीस टक्के रस्ते झालेत ना? झालेत का? जास्त झालीत? इकडची जास्त झालीत. भगवान आबा मागे राहून गेलेत. भगवान आबा तुम्ही मंगेश दादाच्या संपर्कात जरा उशिरा आलेत, पण देरी से चलने वाली या गाड़ी कुछ समय मिला सकती है. मागच्या वेळेस तिथं आमच्या उमेदवार होत्या, अगदी मनीषाताई थोड्या मतांनी मागच्या वेळेस तिथं पडल्या होत्या. राजकारण जाऊ द्या, आपण मला ज्या ज्या लोकांनी समस्या सांगितल्या असतील त्या समस्या आपण कायम सोडवल्यात. मी भगवान आबा इथल्या वार्डात तुमच्याकडे दोनदा आलो, गणपतीला आलो आणि एकदा देवीच्या वेळेस आलो होतो वाटतं. मी नमो उद्यानासाठी एक करोड रुपये तुम्हाला इथं ती जी दोनशे एकोणावीस का काही सर्वे नंबर आहे त्या दोन ओपन स्पेस म्हणून जी एक मोठी ओपन स्पेस आहे, तेजस कोणार्कची, तेजस कोणार्कचं कोणी आलंय का ताई? तिथं एक करोड रुपये मी दिले आहेत, त्याचं ड्रॉइंग खूप छान आणि सुंदर केलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की तिथं आपण पैसे दिले. या शहरामध्ये कधी एखादी ओपन स्पेस दाखवण्यापुरती एक झाली होती माझ्या मते या मालेगाव रोडला. आता आपण एक दीड करोड रुपये एका ओपन स्पेसला अजून कितीतरी असं आपण आता नवीन प्रकल्प हातात घेतले. भावांनो, मी तुम्हाला या गोष्टीचं आवर्जून पुन्हा तरुण मित्रांना सांगायला आलोय. तुम्हाला कोणीतरी आता एका दिवशी हॉटेलला घेऊन बसतील, हॉटेल काही लोकांचे व्यवसाय तर कमी अधिक असतील, पण तुम्हाला सांगतो तुमचा एक दोन दिवसाचा जेवणाची व्यवस्था होईल. तुम्हाला या शहराला जर सुधरवायचं असेल, जर तुम्हाला कोणी आश्वासक, माझा आजही तुम्हाला सांगणं आहे, अशा आमदारात एखादा कोणी तरुणामध्ये, आमदारामध्ये, उमेदवारामध्ये, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, नगरसेवक पदाचा उमेदवार जर ठणकावून जर तुम्हाला सांगत असेल की मी या वार्डाची विकास कामं करेल, या शहराला, या वार्डाला, या परिसराला विकासासाठी पुढे नेईल, याचा जर ब्लूप्रिंट कोणाकडे असेल तर खुशाल त्या माणसांनी त्या माणसाला निवडून द्यावं, माझं काही म्हणणं नाही. परंतु नुसतं जातीपातीचं वेगवेगळे गणिताचं राजकारण करून जर काही उमेदवार फक्त आता बुद्धिभेद करतील. आता तुम्हाला सांगतो की आमच्याकडे प्रभाग क्रमांकामध्ये एक, दोन आणि नऊ मध्ये जे इच्छुक लोक आहेत यांना आता काही लोक सांगतील भगवान आबाद लढतील, करणदादाला तिकीट नाही, घरात सुद्धा भानगडी आहे, घालायला कमी करणार नाही. काही लोक सांगतील मनीषा ताईला काही तिकीट नाही या टायमाला, यावेळेस ठरलंय धीरज पवारलाच तिकीट द्यायचंय, तुम्हाला माहिती आहे का तो प्रतिभाताईचा माणूस आहे म्हणून त्याला तिकीट मिळेल असंही सांगतील. राहुल पाटील आमचा गरीब कार्यकर्ता आहे, त्याला म्हणतील की काही नाही तुला फक्त मागे फिरवतील. चेतन वाघला सांगतील तू बीजेपीतच नाही, तुला तिकीट कसं काय मिळेल. त्याच्यानंतर शुभमला सांगतील तुझं दुसऱ्याच पक्षाचं काम करतोय, युती तर होणारच नाही. गणेशला सांगतील तू तर मंगेश दादाचाच माणूस आहे, तू दुसऱ्याच माणसाचा माणूस होता, आता तुझं कसं व्हायचं. प्रवीण माऊलीला सांगतील माऊली राजकारण तुमचं काम नाही, तुम्ही देवभक्ताचं काम करा. आणि जगदीश सरांना म्हटलं तर सरांना सांगतील तुम्ही मास्तर आहेत, कशाला या राजकारणाच्या भानगडीत पडता. संजू आबाला सांगतील की आबा आता तुमचं कसं करायचं. काका घोड्यांना वेगळं सांगतील, आमच्या प्रसिकला वेगळं सांगतील, सोनाली ताईला वेगळं सांगतील, शाली शालिनी ताईला खेडकरला वेगळं सांगतील, आमच्या सलीम भाईला वेगळं सांगतील, अरुण पाटलांना वेगळं सांगतील, आमचा गौतम आहे त्याला काही कान भरवतील, कुणाल पाटलांना काही सांगतील. आमचा कुणाल तर बिचारा इतका परेशान झालाय की त्यालाच कळत नाही काय करावं.
तिकडे मुन्ना बापूला तिकीट द्यायची शक्यता आहे असंही सांगतील. संग्राम भाऊ सांगतील की आता कसं करायचं. तंगा भाऊ तर म्हणतो की तंगा भाऊचं कसं व्हायचं. तंगा भाऊ आमचा इथे इच्छुक उमेदवार, ताकदीचा माणूस आहे. आमचा सचिन भाऊ बंटी आहे, भरत नवले आहेत, मीनाक्षीताई, सगळी अशी माणसं आहे. मी तुम्हाला सांगतो की ही खरं आहे की या तीन प्रभागांमध्ये सहा लोकांना तिकीट मिळेल, दहा लोकांच्या विषयावर कदाचित मागे पुढे काही होणार आहे. पण आपण माझी तुम्हाला विनंती असणार आहे, या वेळचा उमेदवार हा कोण आहे यापेक्षा कमळ या निशाणीवर आपल्याला सगळ्यांना एकमत राहावं लागणार आहे. ह्या माणसं जीवाभावाची माझी ही सगळं माणसं आहे, काम करणारी माणसं आहे, परंतु पक्षीय राजकारणामध्ये कदाचित एखाद्यावर जर अन्याय झाला असेल तर त्याला निश्चित येणाऱ्या काळात कुठेतरी न्याय देण्याची भूमिका आम्ही घेऊ. तुम्ही काळजी करू नका.